नमस्कार, मी दाभाडीच्या तमाम शेतकऱ्यांना विनंती करतो, परतीचा पावसाने दाभाडी परिसरातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. शेती संदर्भातल्या शासकीय योजना व नुकसानीचे पंचनामे करत असताना फार्मर ID एकदम आवश्यक आहे. आपल्या दाभाडी परिसरातील फक्त 1500 शेतकऱ्यांचा फार्मर ID निघालेला आहे आणि एकूण 2800 खातेदार आहेत. तसेच लक्ष्मी योजनेतील देखील महिला खातेदार आहेत. सर्वांनी त्वरित फार्मर ID काढणं एकदम आवश्यक आहे. फार्मर ID जर नसेल तर तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनेत सहभाग घेता येणार नाही आणि नुकसानीस आपण पात्र राहणार नाही. तरी माझ्या तमाम शेतकरी बंधूंनी शुक्रवारी 3 तारखेला दाभाडी तलाठी कार्यालयात आपण पुन्हा कॅम्प घेणार आहोत. आपण सर्वांनी फार्मर ID कृपया शुक्रवारी तलाठी कार्यालयात येऊन फार्मर ID काढून घ्यावं आणि नुकसान भरपाईस पात्र होण्यास आपण मदत करावी अशी विनंती.